खेळणा, पन्हाळा, विशाळगड पागांना वरकड पावलोक रायगडाच्या वाटेस लावायला खलिते द्या. तुम्ही जातीनं अनुष्ठानाची जोडणी लावा. सकाळ, दुपार, संध्याकाळ औरंग न चुकता नमाज पडतो हे ऐकून आहोत आम्ही. वरवर शांत दिसणारे राजे अंतर्यामी कुणालाच उकल न होणाऱ्या खोल वटात शिरले होते. संगमेश्वराचा वाडा हलू लागला. माणसे शंकराच्या अनुष्ठानासाठी खपू लागली. संगमाच्या एकमेकीत मिसळलेल्या नद्या शांत वाहत होत्या. भोवतीचे उंच डोंगरकडे ताठ खडे होते. त्यांना घेरून कोकणचा हिरवा कंच झडझाडोरा माजला होता. मलकापूर, खेळणा, संगमेश्वर भागाचे व्युत्पन्न ब्राह्मण कुलेशांनी संगमेश्वरात पाचारण केले. सरदेसायांच्या वाड्यातील हमचौकात शिवाच्या अनुष्ठानासाठी यज्ञकुंड सिद्ध झाले. देसायांच्या देवघरातील शिवपिंडीवर अभिषेक पात्र संततधार बसवू लागले. त्याचा थेंब थेंब जसा पुटपुटत होता, रायगड, रायगड. कुंडात पडल्या समिधांच्या धुराने वाडा कोंदून जात होता. धार्मिक विधी होताच राजे सदरेवर येत होते. अनुष्ठानाचे 2 दिवस झाल्यावर सदरेवर आल्या छत्रपतींना कुलेश म्हणाले, अब रायगड कूच करना है. मलकापूर, पन्हाळा, संगमेश्वर की जिम्मेदारी है हम पर. इसलिए. खेळण्यापासून मनात असलेली बाब महाराजांच्या कानी घालायला बेचैन झालेले कुलेश अडखळले. तुम्हास तर आम्ही संगतीच घेणार आहोत. आता हा प्रांत नाही तो ठेवा डोळ्यांसमोर रायगडचा. इथली जोखीम तर हमेशाचीच, महाराज म्हणाले. रायगढ़ के लिए ये बोलना ही पड़ेगा कि न्यायदेवता पलट गई है. खुद्द न्यायाधीश. न्यायाधीश ने? कुलेश पुन्हा चाचरले. मतलब? महाराजांच्या कपाळीचे गंध आक्रसले. खुद्द न्यायाधीश ने षड्यंत्र की चाल रखी है स्वामी के खिलाफ. कवीजी! बसले महाराज अंगावर उकळते करंजेल तेल पडावे तसे ताडकन उठले. उभे अंग शहारले त्यांचे. संताप, एकलेपणा, कोंडी, चमत्कारिक भावनेने ते जागीच थरथरू लागले. कुणावरही अदावत घेऊ नका छंदोगामात्य. भूल असेल तुमची, कुलएखत्यारीच्या अधिकाराने केलेली. न्यायाधीश, आणि षडयंत्र? आईने मुलाचा कडेलोट केल्याची बात ऐकवत सुद्धा नाही आम्हास. पुरावा काय यास? न्यायाधीश प्रल्हादपंतांना पहिल्या कटावाच्या अदावतीतून इतमामाने मुक्त केल्याचे छत्रपतींना आठवले. पुन्हा असली गफलत करू नका, नाही सोसणार ते आम्हास, अशी त्यावेळी दिलेली समजही याद आली. रायगडाच्या महाद्वारात ठोकलेल्या खिळ्यांगत त्यांनी आपली नजर कुलेशांच्या डोळ्यांवर रोखली.
एवढे कुलेश, पण तेही हबकले ती बघताना. बोला कुलेख्त्यार, पुरावा बोला. जी. अंगभर थरकलेल्या कुलेशांनी कमरेच्या कानोजी शेल्यातून खेचून प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्क्याला लिहिलेला खलिता लटलटत्या हातांनी महाराजांसमोर धरला. तो खोलून महाराज वाचू लागले. शब्दाशब्दातून जसा डोळ्यावाटे उतरत शीसरसासारखा थेंब थेंब ठिपकू लागला त्यांच्या काळजावर. स्वारी शिकारीसाठी मुलुखभर दौडणारे, गोऱ्यांच्या दरबारात दौलतीची हेजीब करणारे प्रत्यक्ष न्यायाधीश आरोपिताच्या पिंजऱ्यात जाऊन बसताना गणोजीला म्हणत होते, रामराजे एकले आहेत, त्यांनाच हातास धरून गादीवर बसवले तर कुलेखत्यारी तुम्हासच मिळेल. कोण कुठचा कनोजा कानामागून येऊन साऱ्यास तिखट झाला आहे. राजे जर त्याच्या सांगीशिवाय कुणाचंच मानित नाहीत. या आशयाचा तो नमुनेदार निवाडा होता. हातचा खलिता वाचून होताच छत्रपतींनी गपकन डोळे मिटले. त्यांच्या मिटल्या व्याकुळ डोळ्यांसमोर प्रल्हाद पंतांच्या मुद्राच मुद्रा फेर धरून गेल्या. डोळे मिटूनच संतापाने थरथर कापत कुलेशांना पण स्वतःच द्यावी तशी त्यांनी आज्ञा दिली. खलिताच द्या धाडून हा पन्हाळ्यावर. मलोजींना सांगा न्यायाधीशासच वाचू दे हे आरोपपत्र, त्यांच्याच लिखावटीचं, त्यांच्याच खिलाफ. दस्त करा त्यांना असतील तिथं मिळतील तेव्हा. आणि आणि बंद करून टाका तुमचं अनुष्ठान. रायगडासाठी शिवाला कौल घालणार. मान खाली घातलेल्या कुलेशांच्या अंगावर खलितावळी फेकून महाराज आपल्या दालनाकडे तरातर निघून गेले. पुरते घायाळ झालेले, सर्वार्थाने एकांती, पुरते एकले होण्यासाठी. मोठ्या मिन्नतवारीने बांधल्या अनुष्ठानाची सांगता तरी करून निघावे यासाठी महाराजांना कुलेशांनी तयार केले. सांगतेचा दिवस संगमेश्वरावर उजाडला. आज तर पुरते संगमेश्वर सरदेसायांच्या वाड्यावर येऊन यज्ञकुंडात समिधा वाहून गेले. सगळे गाव सांगतेच्या भोजनाने हात ओले करून तृप्त झाले. टळत्या दुपारला कराडहून आलेले अर्जोजी यादव महाराजांच्या सामने आले. संगमेश्वरात आल्यापासून मनात घोळणारी एक बाब त्यांनी महाराजांना पेश घातली. अर्जोजी बांधकाम कारखान्याचे नामजात प्रमुख होते. त्यांचे भाऊ गिरजोजी यांनी तर राणीसाहेब दुर्गाबाई यांचा माग काढत बऱ्हाणपूर, खुलताबाद पावेतो पायपीट केली होती. यादवांची दौलतीच्या पायी खूप चाकरी रुजू झाली होती. थोरल्या महाराजांची यादवांना कऱ्हाड व औंधचे वतन नेऊ अशी जबान दिली होती. पण त्या समयाला त्यांचाच काळ झाला होता. यादवांची बाब 8 वर्षे तशीच पडली होती. आमच्या कऱ्हाड औंधच्या सरकारी कागदांचं आता मनावर घ्यावं धनी. मिरज भागाला शहजाद्याच्या फौजा जोराचा तळ धरून हायत. आम्ही परतावं तिकडं म्हणताव.
अर्जोजींनी आपली बाब धन्यांच्या समोर ठेवली. रायगडाच्या पायथ्याला पाचाडात येसुबाईंच्या शब्दासाठी राजमंदिर उठविणाऱ्या अर्जोजींना महाराजांनी अंगभर निरखले. अर्जोजी, केवढ्या घरोब्याचे तुम्ही आबासाहेबांपासून, पण तुम्हाकडेही ध्यान देणं आम्हास फावलं नाही. नाराज झाला असाल तुम्ही. सरदेसायांच्या चिटणीसास काही विचाराने बोलावून घेऊन कराड औंधचे यादवांच्या नावे कागदपत्र सिद्ध करण्याची आज्ञा महाराजांनी त्यांना दिली. सिद्ध झाल्या वतनपत्रांवर दस्तूर करून ते चिटणीसांना म्हणाले, शिक्कामोर्तब करून द्या हे अर्जोजींना. आणि अर्जोजी, तुम्ही मोर्तबी कागदपत्रे मिळताच कराड फाट्यास तुमच्या जमावानं कूच व्हा. सांगतेसाठी आलेले ब्राह्मण कुलेशांच्या हातून दक्षिणा घेऊन राजांना अभिष्ट चिंतून गावोगाव परतू लागले. आता हा शेवटचाच मुक्काम होता संगमेश्वरात. सरदेसायांच्या वाड्यालगत पागेत मोतद्दार जिने खुंटाळ्यावर ठेवून घोड्यांना खरारा चंदी करू लागले. संगमेश्वराच्या बाया बापड्या रात्री खर्चासाठी लागणारे पाणी कळशांनी आपापल्या घरट्याकडे नेऊ लागल्या. पाखरे कोटरांकडे परतत होती. याच वेळेला गणोजी मुकर्रब खानाच्या कानाशी तोंड नेऊन दबक्या आवाजात म्हणाला, 500 घोडा आहे संगमेश्वराला. भवत्यानं खड्या चढणीचं कडं आहेत. कुमक करायला मातब्बरीचं ठाणं नाही आसपास. पन्हाळ्याचा घोरपड्याच जरा दबीत ठेवाय पाहिजे. माजोर दस्त कराया नामी मोका आहे. फत्ते झाली की मात्र आमच्या शिरकाणाचं बादशहासनी सांगाया विसरू नका खानसाब. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या रावळात सांज आरती चालू होती. घाटेच्या आवाजात गणोजीचे इमानदार शब्द विरून जात होते. लगोलग 1,500 कडव्या हशमांची फौज बांधून मुकर्रब खान निघाला कोल्हापूरहून आंबा घाटामार्गे संगमेश्वराकडे. 1,500 हत्यारबंद हशमांचे घोडापथक खडखडत्या टापांनी कोल्हापुराहून निघाले. आघाडीला होते मुकर्रब खान, त्यांचा मुलगा इखलास खान आणि त्यांना दौडीचा पन्हाळा बगलेला टाकून जवळ आणि बिनघोरी माग दाखवायला उजवे गणोजी आणि कान्होजी, डावे नागोजी माने. घोडी आंबा घाटाच्या रोखाने खाड खाड दौडत असतानाच शक आलेल्या इखलासने मोठ्याने ओरडून आपल्या बापाला विचारले, हाथ नहीं आया काफर और जान पे बीती जंगम में तो अब्बा जान? डरपोक, शहीद हो जाएंगे आका जान के नाम पर. फतेह हुई तो माले माल कर देंगे हजरत गौर से. मुकर्रब खान जीवाच्या कराराने दौडत होता. गणोजी, कान्होजी, नागोजी त्याला डवरीकडं सही हाताला म्हणत हात उठवून माग देत होते.
डावरीकडं. ओढे, वहाळ, पांदी सपासप मागे पडत होत्या. पुरते सांजावले तसे खीणभर फौज रुकली. पलोते पेटवले गेले. मशालजी घोडा हशमांनी ते एका हाती तोलत आघाडी घेतली. काही फौजफडीत पांगले. एक पेटता जिहादी लोळ पुढे सरकावा तशी जिद्दी फौज टापांवर पडली. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणाऱ्या मेटकऱ्याचे पालोत्यांची ती रांग दौडताना बघून बालेकिल्ल्याकडे धावत झेप टाकली. सरनोबत मलोजी घोरपडांना तो धपापतच म्हणाला, घात झाला घोरपडे बाबा, कोल्हापूरचा तळ संगमनेरच्या रोखानं दौडतोय. घोडा कितसा हाय, माग नाही रातीचा घालावा. पन्हाळ्यावर पाठोपाठीने सटासट हुकूम सुटले. मलोजी आपले चिरंजीव संताजी बहिर्जी यांच्या जोडीने पागेसमोर आले. 500 घोडा हा हा म्हणता जीन बंद झाला. त्याला पाठीशी घेत मलोजी कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले. विशाळगडाच्या रोखाने आडवाट धरून संगमेश्वराकडे दौडू लागले. घोर पडलेल्या मराठी दौलतीला प्राणबाजीने वाचवायला झाल्या उमरीचे घोरपडे दोन बांड्या मुलांसह दौडू लागले. आबा, गाठू आम्ही संगमेश्वर येळेवर? थोरल्या संताजीने शकाने विचारले. अरे नुसतं पोचून काय कामाचं, येळ पडली तर शिर काटून ठेवाय लागेल शिवाजी राजाचा अंकुर जपाय. मलोजीच्या पांढरधोट गलमिशा वाऱ्यावर फरफरून गेल्या. एकीकडून मलोजी आणि दुसऱ्या वाटेने मुकर्रब खान आणि त्यांचे साथीदार संगमेश्वर जवळ करण्यासाठी उरफोडीने दौडू लागले. कोल्हापुरात महालक्ष्मीच्या व ज्योतिबावर नित्याच्या घाटा घणघणून गेल्या. काळरात्र पळापळाने चढू लागली. यावेळी संगमेश्वर गाढ सुख झाले होते. सरदेसायांच्या वाड्यावर हत्यारी गस्ती पहारे फिरत होते. वाड्याच्या सुखदालनात मंचकावर लेटलेले छत्रपती मध्येच कूस पालटत होते. झोप साधत नव्हती. आदिलशाही कुतुबशाही घशात घालून अकलूजला ठाण झाला औरंग. गावगावचे फितवेखोर, दर्या गिळायला बसलेले फिरंगी हपशी चित्रामागून चित्रे त्यांच्या मनी गस्त घालीत होती. येसुबाई, आबासाहेब, थोरल्या आऊ, धाराऊ, समर्थ सती गेलेल्या आऊसाहेब, कुठेतरी खुलदाबादेत कोठीत पडलेल्या दुर्गाबाई, राणूअक्का अशा मुद्रा त्यात मिसळत होत्या. वाड्याच्या पागेतली घोडी मध्येच नाकपुड्या झटकून फुरफुरत होती. मध्यरात्र टळली तसा खाशांचा डोळा लागला. पळे पावला पावलांनी पुढे सरकू लागली. रात्रीची कूस फोडून उगवण्यासाठी नवा दिवस धडपडू लागला. उत्तर रात्र धरून वाड्याची शांतता भेदत दोन घोडाईत हमचौकात उतरले. तीरासारखे वाड्यात घुसले. खिदमतगाराला त्यांनी कुलेशांना बिगी बिगी उठवायला सांगितले. महाराजांच्या सुखदालना शेजारच्या कोठीत झोपलेल्या कुलेशांना खिदमतगाराने आत जाऊन उठवले.
डुईवर पगडी नसलेले कुलेश भयशंकेने तसेच बाहेर आले. क्या है? मुजरा करणाऱ्या घोडाईतांना त्यांनी शंकेने विचारले. राना पांदीतनं आडवाटेनं गनीम संगमेश्वर जवळ करतोय. महाराजांना उठवा चटशिरी, कानी घालू द्या त्यांच्या हे. खबऱ्या घोडाईतांपैकी एक इकडे तिकडे बघत थरकापून म्हणाला. खांद्यावरून लोंबते उपरणे दोन्ही हातांच्या मुठीत गपकन पकडून कुलेश सुखदालनाकडे धावले. आत जाऊन मंचका शेजारी उभे होत तत्परतेने म्हणाले, स्वामी स्वामी उठिये. कोण? म्हणत महाराज मंचकावरून उठते झाले. बाहेर संगमेश्वराच्या घरट्या घरट्यात कोंबडी आरवत होती. वकूत नाही, घोडा फेकत एक फौज रानातनं दौड घेतीया. खाशांनी चढे घोडे व्हावं आणि खीणभर बी न थांबता याच वक्ताला संगमेश्वर सोडावं. इथल्या पागपरास दौडीत लय घोडा हाय, तड नाही लागायची. दोन्ही खबरे घोडा घोडाईत एका पाठोपाठ एक म्हणाले. हात पाठीशी बांधून सुखदालनात इकडे तिकडे झपाझप फेर धरणाऱ्या छत्रपतींकडे ते घोडाईत उत्सुक डोळ्यांनी बघू लागले. कोनाड्यात पेटत्या टेंभ्यांकडे बघत एकदम थांबून राजे कुलेशांना म्हणाले, शिर्क्यांची शिर्क्यांची माणसं आहेत ती. कोल्हापूरशिवाय तळ नाही गनिमाचा जवळपास. बिशाद नाही त्यांची एवढ्या गचपणात घाटापांदीतून रात्रीत संगमेश्वरावर चालून येण्याची. कुलेश, यांची व्यवस्था करा. खबऱ्यांच्याकडे हात करत महाराजांनी कुलेशांना आज्ञा केली. विचार करतच कुलेश आणि मुजरा करत चुटपुटत खबरे बाहेर पडले. महाराज पुन्हा फेर घेऊ लागले. थोड्या वेळाने येऊन मंचकावर लेटले. काही केल्या झोप येईना त्यांना. मनी शिर्क्यांची भिंगरी घुमत फिरू लागली. आता रायगडी गेल्यावर श्रीसखींना कसं सांगायचं? त्यांच्या पाठराख्या भावांना हुसकून लावणं पडलं शिरकाणातून. काय हा शिर्क्यांचा आमचा ऋणानुबंध? काय मिळालं श्रीसखींना आमच्या नावे मळवटी बाशिंग बांधून? राजांच्या मनी विचार आले. तबकात ठेवलेल्या राजटोपाकडे ते बघू लागले. टेंभ्यांच्या मंद उजेडात त्यांची कलाबूत झगमगत होती. त्यांना जाणवले, आबासाहेबांचा राजटोप उभ्या माटाचा होता, आपला बसक्या माटाचा, मोगली किमॉशागतच. आमच्या आजोबांचाही तसाच. त्यांनी निदान निजामशाही आदिलशाही सतत जरबेत ठेवल्या. आम्ही राखूही मराठाशाही. इकडे संगमेश्वराच्या वेशीत घुसलेले म्हलोजी बाबा आपले घोडालोक संगमेश्वराभोवती पांगते फेकून त्याला कडं टाकून संगमेश्वर राखायला खडे ठाकले. आडवाटेने जीवाची पर्वा न करता घोडे फेकल्याने ते वेळेवर पोचले होते. त्यांच्या पांगत्या शिबंदीने नरड्याच्या घाटा फोडून उगवत्या पहाटेला थरकावून टाकणाऱ्या किलकाऱ्या उठविल्या. हर हर महादेव!
त्या विरायच्या आत बेभान बेलाग दौडत्या हशमांची जिहादी फौज पाठीशी घेत मुकर्रब इखलास धुराळ्याचा लोट उठवीत संगमेश्वराच्या वेशीत घुसले. उगवता दिवस त्या धुळीच्या लोळाने पुरता झाकाळून गेला. धीन धीन चारोळ्यांनी संगमेश्वर दणाणले. कालवाच कालवा झाला. देसायांच्या वाड्यात तो कानावर पडताच ताडकन उठलेले महाराज दरवाजाकडे झेपावले. बाहेरून भयकातर झालेले धावत येणारे कुलेश त्यांना थडकायचेच थांबले. राया अंता तर कुणाचंही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. आज सगळा रिवाज बाजूला ठेवत राया तर थेट छत्रपतींच्या दंडाला धरून गदगद हलवत म्हणाला, इळभर थांबू नगासा, घात झालाय. हत्यार घ्या, हत्यार घ्या आणि बाहेर पडा, निघा निघा. गरकन वळून दालनातल्या तबकातील टोप मस्तकावर ठेवून म्यानातील तलवार बाहेर खेचून म्यान तसेच फेकत राजांनी डाव्या हाती ढाल तोलली. आपल्या दालनातून हाती ढाल हत्यार घेतलेले कुलेशही बाहेर आले. सगळ्या वाड्यातले माणूस माणूस मिळेल त्या जागेचे हत्यार घेऊन चला बाहेर व्हा, गाव येरगाटले, गनिमाला म्हणत बाहेर पडू लागले. कालवाच कालवा उडाला वाड्यावर. राया अंता, कुलेश, अर्जोजी यांच्यासह महाराज दरवाजा बाहेर पडले. वाड्याच्या पागेतून बाहेर काढलेली घोडी धरून मोतद्दार डोळ्यात जीव आणून टकमक दरवाजाकडेच बघत होते. मलोजींची फळी फोडून वाड्यापर्यंत घुसलेले 10-20 हशम हत्याराने फेकले की जवळची घोडी ते महाराजांच्या मांडाखाली देणार होते. क्षणक्षण डोंगरागत छाताडावर असह्य झाल्याने मोतद्दार आपल्या जीवापेक्षाही घोडी मोलाची मानून दरवाजातल्या झोंबाझोंबीकडे सरकले. एवढ्यात शेपाचशे हशमांचे धीन धीन गर्जणारे जंग अंगभर सरसरलेले बेभान भिरे घेऊन इखलास खान आपल्या हातची तेग नाचवत दरवाजातच येऊन भिडला. सगळा जीव महाराजांच्यात अडकल्याने मुकर्रब खानाच्या पथकाचे वार हटवत हटवत मलोजीही संताजी बहिर्जीसह त्याला आडवे होत मोठ्या निकराने दरवाजापाशीच आले. दरवाजासमोरच आता कुरुक्षेत्र पेटले. मोतद्दारांनी आणलेली जनावरे राजे कुलेश, अर्जोजी, रायांता यांनी अटीतटीने मांडा खाली घेतली होती. मलोजींनी आपला घोडा धन्याच्या जवळ काढला. भिंगरीसारखा तो त्यांच्या घोड्याभोवती फिरवत मलोजी झालेवार झेलताना वार करताना चोरडत होते. भांगा काढा धनी, नावडी जवळ करा, भडक्यात बसून इथनं निघा, जीवाची बाजी लावू आम्ही. मलोजींच्या रूपाने मराठी दौलतच आक्रोशत होती. जागजागी मावळे हशमांची जंगी हत्यारी मारामारी जुंपली होती. खटखटणाऱ्या आरोळ्या, टापा, वार बसताच उठणाऱ्या घोड्यांच्या खिंकाळ्या यांचा कोलाहल माजला होता.
भवानीच्या पोतागत अंगभर सरसरून पेटलेले छत्रपती संभाजीराजे गोफण फिरवावी तसे हातचे हत्यार सपासप फिरवत भांगा मिळेल तिथे मांडाखालचा चंद्रावत घुसवू लागले. मलोजी, कुलेश, संताजी, बहिर्जी, अर्जोजी असे कुर्बान पटाईत वादळातून दिवली जतून न्यावी तसे त्यांना नावडीच्या रोखाने भांगा देण्यासाठी कडे टाकून पणाला पेटले. जसा महाराजांचा पांढरा चंद्रावत सरकत होता तसा इखलासही मधल्या लढत्या मावळ्यांना बगलेला टाकत सरकू लागला. आता महाराज वाड्यापासून नावडीच्या बरेच जवळ आले होते. पहाट सरती असूनही लढणाऱ्या मावळ्यांच्या आणि हशमांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. आपल्या लोकांना चेतना देताना मलोजी, कुलेश, मुकर्रब, इखलास कोरड पडावी अशा किलकाऱ्या देऊ लागले. गर्दीतून बाहेर पडलेल्या काही मावळ्यांनी नदीच्या पात्रात हत्यारबंदीने सिद्ध केलेली होडकी डचमळत होती. काठावरच्या माळरानावर चाललेल्या झोंबाझोंबीकडे डोळ्यात प्राण आणून बघत होती.